त्या आमच्यापासून जवळच अंतरवाली, आमचं मेवण्याचंच गाव आहे ते, बहीण गेलेली आमची तिथं. त्याला तारक आंतरवाली म्हणते. तर तिथं त्यांनी उपोषणाला सुरुवात केल्याची मला माहिती मिळाली होती. नंतर माहिती झाली की बाबा सर्वसाधारण माणूस आहे, असं आहे तसं आहे. माणूस साधारण आहे का का आहे त्याचा प्रश्न नाही. समाजाकरता काय करू लागलाय महत्व त्याला आहे. ते साधारण असं आहे, आणखी काही असं, पण त्याची भावना समाजाकरता चांगली आहे, तर त्याच्या त्या भावनेचा तुम्ही समाज बांधवांनी अवश्य आदर करून अवश्य त्यांच्या पाठीमागं उभं राहण्याची समजा माझी इच्छा आहे की तुम्ही सगळ्यांनी समाज बांधवांना उभं राहायचं त्याच्या पाठीमागं. काय द्यायचं का घ्यायचं काय आहे, पण तुमच्या पाठबळामुळं ते जास्त समजा हिरिरीनं काम करते आणि तुमच्या आमच्या लेकरा बाळाच्या सोयी करतात हे. त्याचा व्यक्तिगत काय फायदा आहे? पण समजा एवढे जर जीवावर उदार होऊन ते उपोषण केले, भानगडी झाल्या मागे, आता त्या मानानं गाडी थोडी रुळावर आल्यावर सारखी दिसते पेपरमधून मला. तर त्या करता समजा समाजानंही त्याच्या मागे उभं राहण्याची गरज आहे. जिथेही त्याचं असं रॅलीचं निघाल तिथं जे माणसं जाऊ शकतात आपल्याला, तर त्या माणसांना प्रत्येकानं तिथं जायलाच पाहिजे. अशी माझी इच्छा आहे.
नक्कीच. बरं, बाबांचं म्हणणं आहे की बाबा जरांगे पाटलाला सपोर्ट केला पाहिजे, पण आता शेतीचे कामं चालू आहेत. मला सांगा, शेती महत्वाची का येणाऱ्या भविष्याच्या पिढीचं शिक्षण महत्वाचं? आज आपली शेतीचे कामं निरंतर चालूच राहणार आहेत. तर बरेच लोक काय म्हणतात, टाळाटाळ करतात की नाही जाऊ द्या, बघू आपलं काय, आपण एकट्या नाही गेलं तर काय फरक पडतो. तर असं करून चालणार आहे का आता?
नाही, हे नाही चालत.
हा?
कारण की तुम्ही जायलाच पाहिजे. शेतीचं काम आज जरी बंद झालं तुमचं, कोळपाय धरायचे आज न धरता उद्या धरा, ते कुठं चालले, पण हे वेळ नाही ना उद्या पुन्हा म्हणजे तुम्हाला जाण्याच्या ऐवजी लांब जावं लागेल कुठेतरी.
हो. उद्या जरा. बरोबर बरोबर
आणि तिथं इथं तुमच्या जवळ येऊन जर इच्छा होईना, तुम्ही दूर कसे जाऊ शकता? काय गॅरंटी आहे तुमची जातालच म्हणून?
बरोबर वा वा.
तर तुम्हाला जर ओढ असेल तर तुम्ही इथं जायला पाहिजे, जवळ आलं तुमच्या तर लांब तर कशाला विचार करता, तुम्ही इथंच जा.
बरोबर बरोबर. बाबा बाबांनी खूप सुंदर वाक्य बोललं की आपल्याला फार दूर दूर जायचं नसेल तर इथं जवळ आहे, जवळ जा. आज जर उद्या तुम्ही आले नाही तर मला या व्हिडिओच्या माध्यमातून फक्त एवढंच सांगायचं, आज जर आपण मनोज जरांगे पाटलाला साथ दिली नाही, उद्या जर आपण जालन्याला आलो नाही तर येणाऱ्या काळामध्ये कदाचित आपल्याला आपला सगळा बोऱ्या बिस्ताना उचलून, आपला सगळा संसार उचलून आपल्या पोटासाठी कुठेतरी पुण्याला, मुंबईला जावं लागू शकतं. कारण आपल्या मुलांना जर योग्य शिक्षण मिळालं नाही तर त्याला नोकरी मिळणार नाही, तो चांगला व्यवसाय करू शकणार नाही आणि तो स्वतःच्या पायावर उभा राहणार नाही आणि तो सक्षम होऊ शकणार नाही. त्याला जर स्वतःच्या पायावर उभा राहायचं असेल तर त्याला उत्तम शिक्षण मिळालं पाहिजे. त्यासाठी पैशाची गरज असते आणि पैसा हा आपल्या सगळ्यांना माहिती आहे की शेतीमधून तेवढा पैसा माणूस, शेतकरी कोणताही उभा करू शकत नाही. त्यासाठी आरक्षणाची गरज आहे आणि यासाठी गेली 40 वर्षापासून हा आरक्षणाचा लढा सुरू आहे आणि ज्याला मागील एक वर्षापासून मनोज जरांगे पाटील यांनी अंतिम टप्प्यामध्ये आणलेला आहे. तर या अंतिम टप्प्याच्या लढाईमध्ये उद्या सगळ्यांनी मनोज जरांगे पाटील यांना साथ देण्यासाठी जालना या ठिकाणी मोठ्या संख्येनं आपल्या घरातील प्रत्येकानं त्या ठिकाणी यायचं आहे ही आपल्या सगळ्यांना विनंती करतो. आणि येताना कोणीही आपल्या मौल्यवान वस्तू, दागदागिने घरी ठेवायचे आहेत. लहान मुलं असतील, वृद्ध असतील, यांची देखील काळजी घ्यायची आहे आणि कोणी आपली मौल्यवान जर दागिने असतील तर ते देखील त्या ठिकाणी घेऊन यायचं नाही. येताना आपली भाजी, भाकरी आणि पाण्याची व्यवस्था देखील स्वतः आपण आपल्यासोबत घेऊन आलात तर आपली त्या ठिकाणी आबळ होणार नाही, याची देखील आपण काळजी घ्यायची आहे. एवढं सगळ्यांना आपल्या विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. बाबा, आपण बोललात आणि एवढं आव्हान केलं तर त्याबद्दल तुमचेही धन्यवाद.